कोर तालुक्यातील उन्नोली येथील विक्रम दादासाहेब गायकवाड या अनुसूचित जातीमधील उच्च शिक्षक तरुणाची झालेली निर्गुण हत्या ही अत्यंत निंदनीय व मनाला क्लेश देणारी निर्गुण घटना असून महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाने या घटनेची अत्यंत गंभीर दखल घेतली असल्याचे आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य अॅडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी सांगितले पहा सविस्तर काय म्हणाले सर्व पत्रकार बांधवांना त्यांचं मी स्वागत करतो या ठिकाणी मी तर आपलाही परिचय नाही आहे मी अनुसूचित जाती जमातीचा उपाध्यक्ष आहे आज मध्ये जी जगन्य हत्या घडलेली आहे आंबेडकरी समाजाचा बौद्ध समाजाचा एक एम एस सी झालेला विक्रम दादासाहेब गायकवाड नावाचा एका होतकरू तरुणाची मागच्या आठ फेब्रुवारीला जगन्य हत्या उघडकीस आलेली आहे त्या हत्येच्या संपूर्ण माहिती घेण्याच्या उद्देशाने आजचा हा आयोगाचा दौरा होता आज मी या विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवारात असलेले त्याची आई भाऊ बहीण आणि काका आणि त्याचप्रमाणे तिथल्या समाजातल्या सगळ्या लोकांशी भेट झाली चर्चा झाली मी सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं समजून घेतलं या दिवंगत विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवाराने संपूर्ण पोलीस तपासावर शंका उपस्थित केलेली आहे आणि ज्या मुलीसोबत त्याचा नोंदणीकृत पद्धतीने विवाह झाला होता त्याच्या संपूर्ण परिवारावर या विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवाराचा आक्षेप आहे शंका आहे यामध्ये पोलिसांनी तपास करून तपास करून असं म्हणण्यापेक्षा अनुज उर्फ बाबू मल्लारी चव्हाण असा चोवीस वर्ष वयाचा आरोपी जो पोलिसांच्या समक्ष स्वतः हजर झाला त्याला पोलिसांनी आरोपी म्हणून संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतला त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला आणि पोलीस आता प्राथमिक चरणामध्ये हा जो आरोपी स्वतः हजर झाला पोलिसांच्या समक्ष तोच आरोपी आहे अशा पद्धतीच्या निष्कर्षाप्रत निश्कर्ष, प्राथमिक स्वरूपात पोलीस पोचलेली आहे तर माझं जे स्वतःचं निरीक्षण आहे आणि पैकी ऍडिशनल एसपी श्री गणेश बिरादर एस विकास खरात सोशल जस्टिसचे असिस्टंट कमिशनर विशाल लुंडे, आणि तपास अधिकारी असलेले डीवाय एस पी तानाजी बर्डे या सगळ्यांच्या सोबत आयोगाच्या वतीनं मी बैठक केली सगळ्यांचं म्हणणं समजून घेतलं तपास डायरी तपासली त्यामध्ये पोलिसांनी जेव्हा हे प्रकरण घडलं त्यावेळेला पीएसआय अनिल चव्हाण नावाचा पोलीस उपनिरीक्षक त्या ठिकाणी होता आणि याच्यावर देखील गायकवाड यांच्या परिवाराने शंका व्यक्त केलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये या तपास अधिकारी नसलेल्या परंतु तपासामध्ये हस्तक्षेप असलेल्या या पी एस आय अनिल चव्हाणचा हस्तक्षेप मला मोठ्या प्रमाणावर दिसतो आहे ही एखादी प्लांटेड स्टोरी असावी अशाही पद्धतीची शंका घेण्यास वाव आहे मृतक विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवाराने याची जी पत्नी आहे ज्या मुलीशी याचा प्रेमविवाह आणि नोंदणीकृत विवाह झालेला आहे त्याच्या संपूर्ण परिवारावर हा ऑनर किलिंगच्या संदर्भातला प्रकार असावा अशा पद्धतीची शंका व्यक्त केलेली आहे याच्यामध्ये तंटा मुक्ती समितीचे अध्यक्ष भरत नारायण शिवतारे यांच्याशी देखील माझी प्रत्यक्ष चर्चा झाली त्यांनी चार तारखेपासून तर आठ तारखेपर्यंतचा संपूर्ण घटनाक्रम माझ्या समक्ष कथन केला यामध्ये पोलिसांनी अनेक पद्धतीनं तपासामध्ये कुचराई केलेली आहे मग ते घटना घटना घटनास्थळाचा पंचनामा असेल गाडी जप्त करताना त्यातले जे काही पुरावे असतात ते नष्ट करण्याचा प्रकार असेल त्यात जप्त करण्यात आलेला एक लोखंडी चाकू असेल त्याच्या फोटो घेण्यापासूनचे तर घटनास्थळाचे पंचनामे करण्याचे प्रकार असतील हे अत्यंत सर्वार्थाने मला आत्ता या घडीला संशयास्पद दिसत आहे पण ही घटना आठ तारखेची असल्यामुळे आणि आज सव्वीस तारीख असल्यामुळे अठ्ठावीस तारीख असल्यामुळे वीस दिवसाच्या प्राथमिक चरणातल्या या चौकशीच्या संदर्भाने माझी जी काही निरीक्षणं आहेत ती मी स्वतः नोंदवून घेतलेली आहेत आणि आज मी पुनश्च त्या तुमच्या जिल्ह्याचे जे एस पी आहेत त्यांना तिथले ऍडिशनल एस पी गणेश बिरादर यांच्यामार्फत बोलणं झालं त्यांनी मला सात दिवसाची सवड द्या संधी द्या वेळ द्या अशा पद्धतीची विनंती केली आणि त्यावरून मी त्यांना स्वतः समक्ष सात तारखेच्या